Wheat dosa म्हणजे गव्हापासून बनलेला डोसा. हा एकदम पौष्टिक आहे आणि नाश्त्यासाठी खूप स साधा आणि सोपा असा पर्याय आहे. नक्की ट्राय करा, खूप छान आणि क्रिस्पी होतो. पूर्णपणे गव्हाच्या पिठापासून बनलेला डोसा आहे हा. चला तर मग आपण आता गव्हाच्या पिठाच्या डोस्याला स्टार्ट करू. त्यासाठी मी इथे एक बाउल गव्हाचं पीठ घेतलं आहे, मोठं बाउल आहे हे. वन फोर्थ टीस्पून मी खाण्याचा सोडा घेतला आहे, baking soda. One half teaspoon मी बेकिंग पावडर घेतली आहे. वन टीस्पून मीठ घेतलं आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आणि हाफ टीस्पून मी लिंबाचा रस घेतलेला आहे. तुमच्याकडे लिंबाचा रस नसेल तर तुम्ही सायट्रिक ॲसिड यूज करू शकता किंवा थोडंसं दही यूज करा, त्याच्याने हे पीठ चांगलं फर्मेंट होतं. त्यामुळे, कारण हा आपला इन्स्टंट डोसा आहे, त्यामुळे ट्राय करा की काहीतरी आंबट टाकायचं, लिंबू, सायट्रिक ॲसिड किंवा दही. चला तर मग आता आपण प्रोसेसला स्टार्ट करूया. मी गव्हाचं पीठ बाउलमध्ये घेतलं आहे आणि जेवढं पीठ घेतलं होतं तेवढंच पाणी घेतलं आहे. पाणी कमी जास्त लागू शकतं, तुमच्या गव्हाच्या क्वा क्वालिटीवरती डिपेंड आहे ते. आता आपण थोडं थोडं करून पाणी टाकणार आहोत आणि चांगलं विस्क करून घेणार आहोत. एकदम पाणी टाकायचं नाही आहे, नाही तर गुठळ्या पडतील. आणि चांगलं विस्क करून घ्यायचं आहे थोडं थोडं पाणी टाकून. हे बघा, बॅटर असं पातळ करून घ्यायचं आहे आपल्याला. अजूनही याच्यात गुठळ्या आहेत, त्यामुळे आपल्याला याला पंधरा मिनटं आता बाजूला ठेवायचं आहे. पण त्याआधी आपण यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. हे मी एक टीस्पून मीठ घेतलं आहे, तुम्ही चवीनुसार मीठ टाका. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यामध्ये मिरची, लसूण, अद्रकची पेस्ट वगैरे पण ॲड करू शकता, पण मी प्लेन सिम्पल डोसा तुम्हाला बनवून दाखवणार आहे. हे चांगलं मिक्स करून घेऊ आपण आता. आणि मला याला साधारण दीड ते पावणे दोन वाटी, ही सेम वाटी मी दोन वाट्या, पहिली एक वाटी टाकली होती, नंतर ही दुसऱ्या वाटीमधून एवढं पाणी उरलेलं आहे. दीड ते पावणे दोन वाटी मला पाणी लागलेलं आहे बॅटरसाठी. एक वाटी बॅटरसाठी सेम वाटीने मी मेजरमेंट केली आहे. याच्यात अजून गुठळ्या आहेत, सो आपल्याला हे पंधरा ते वीस मिनटं झाकून आणि साईडला ठेवायचं आहे. आता हे झाकून पंधरा ते वीस मिनटं बाजूला ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण चटणी बघून घेऊ कशी बनवायची. चटणीसाठी आपण सर्वात आधी घेणार आहोत दोन ते तीन हिरव्या मिरच्या, मी कट करून घेतल्या आहे. त्यानंतर आपण घेणार आहोत चार पाच पाकळ्या लसणाच्या, हे बघू शकताय. त्यानंतर ओलं खोबरं आणि कढीपत्ता. मी कढीपत्ता वाळवून ठेवते, कारण जर फ्रेश नाही मिळाला, तसं माझ्याकडे झाड आहे पण मी वाळवून ठेवते जर फ्रेश नाही मिळाला तर म्हणून. आता यामध्ये आपल्याला थोडं पाणी ॲड करून घ्यायचं आहे.
त्याचसोबत मी इथे पाऊण वाटी दही ॲड करणार आहे. दही तुम्हाला कमी जास्त जसं ॲड करायचं तसं ॲड करू शकताय, नाही ॲड केलं तरी चालणार आहे. आणि कोथिंबीर असेल तर कोथिंबीर पण ॲड करा, पुदिना असेल तर पुदिनाही ॲड करा. माझ्याकडे आत्ता नाही आहे म्हणून मी ॲड करत नाही आहे. आणि इथे मी हाफ टीस्पून मीठ घेतलं आहे, ते मी ॲड करते. आता आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेऊ. आपली चटणी रेडी आहे. माझ्याकडे कोथिंबीर नसल्यामुळे ग्रीन कलर आलेला नाही आहे. कोथिंबीर टाकली की ग्रीन कलर येतो. आणि तुम्हाला जर थोडी गोड आंबट आवडत असेल तर साखर नक्की टाका, त्याच्याने खूप छान चव येते साखरेने. आता आपण चटणीला थोडी फोडणी देऊन घेऊ. फोडणी द्यायची किंवा नाही द्यायची हे तुमच्यावर डिपेंड आहे. जर तुम्हाला अशीच आवडत असेल तर तुम्ही अशीच खाऊ शकताय. जर तुम्हाला वरून फोडणी द्यायची इच्छा असेल तर वरून फोडणी द्या. आता आपल्या इथे तेल गरम झालंय, यामध्ये मी थोडीशी मोहरी, राई ज्याला म्हणतो आपण ते टाकणार आहे. राई आपली तडकायला लागली आहे, यामध्येच आपण थोडेसे जिरं टाकून घेणार आहोत. थोडी चिमूटभर हळद टाकणार आहोत. तसंच थोडंसं चिमूट भरून हिंग टाकणार आहोत. हे बघा, हिंग टाकणार आहोत आणि चार पाच कढीपत्त्याची पानं टाकणार आहोत. गॅस बंद करायचा आहे आणि ही फोडणी आपल्या चटणीवरती टाकून घ्यायची. आता आपण फोडणी टाकून घेतली, याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय. फोडणीने खूप छान टेस्ट येते चटणीला. आपली चटणी आता इथे रेडी आहे. आता आपले पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत, बघू शकताय तुम्ही. आता यामध्ये आपल्याला आपण जी बेकिंग पावडर घेतली आहे अर्धा टीस्पून, ती टाकून घ्यायची आहे आणि बेकिंग सोडा पण टाकून घ्यायचा आहे. यावरती आपल्याला लिंबाचा रस टाकायचा आहे, जेणेकरून ते फर्मेंट व्हायला मदत होईल. हे बघू शकताय तुम्ही, छान बबल्स आले. आता याला आपण मिक्स करून घेऊ. इथे विस्कचा यूज करू नका, नाहीतर जी हवा भरले जाते मध्ये ती निघून जाईल. आणि थोड्याफार गुठळ्या पड पडलेल्या असतील तरी घाबरून जायचं कारण नाही आहे, कारण गव्हाचं पीठ आहे त्यामुळे थोड्या गुठळ्या राहणारच आहे त्यात. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊ. खूप जास्त ओव्हर मिक्स पण करायचं नाही आहे हे आपल्याला. तर आपलं बॅटर आता इथे रेडी आहे. हे बघू शकताय तुम्ही, अशी फ्लोईंग कन्सिस्टन्सी पाहिजे बॅटरची. जर तुम्हाला घट्ट वाटत असेल तर तुम्ही पाणी ॲड करू शकताय थोडंसं. माझ्या ह्याच्यातही गुठळ्या आहेत पण काही प्रॉब्लेम नाही, त्या राहतातच कारण गव्हाचं पीठ आहे ते. आता आपण डोसा बनवूया.
तवा चांगला तापला आहे. माझा ना ॲक्च्युली हा तवा खूप जुना आहे, मी पाच सहा वर्षापासून वापरते, त्यामुळे याची कोटिंग जरा निघालेली आहे, तेवढं प्लीज इग्नोर करा. गॅसची फ्लेम लो करायची आहे. त्यानंतर त्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे सगळ्या साईडने, किंवा कांद्यानेही तुम्ही त्याला पाणी लावून घेऊ शकता. ही स्टेप नक्की करा, याच्यामुळे डोसा कुरकुरीत आणि छान बनतो. त्याची जी खालची बाजू असते ती क्रिस्पी बनते. आता आपण याच्यावर बॅटर टाकून घेणार आहोत. हे बघा, बॅटर टाकल्याबरोबर ते पसरायला लागतं. चांगलं पसरवून घ्यायचंय. आता याला बबल्स आल्यानंतर यावरती आपल्याला तेल टाकून घ्यायचंय. आपल्याला यावर तेल टाकून घ्यायचंय. साईडने बघू शकताय तुम्ही, आता गोल्डन ब्राऊन होतंय. गॅसची फ्लेम हाय आपली, थोडी मीडियम करून घेऊ. छान क्रिस्पी खालून झाल्यानंतर इथे आपल्याला दिसेल, खालून छान क्रिस्पी झाल्यानंतर आपल्याला काढून घ्यायचा आहे डोसा. हे बघा, छान गोल्डन ब्राऊन आणि क्रिस्पी झालाय आणि साईडने पण तो असा वर यायला लागलाय, साईड सोडायला लागलाय. तर आता आपण याला काढून घेणार आहोत. इझिली निघून जातो हा डोसा. हे बघा, खूप छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे डोस्याला, बघू शकताय तुम्ही. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊ. हे बघा, आता मी हा लोखंडी तवा घेतलेला आहे, त्यावर सेम पाणी टाकून घ्यायचं आहे आधी चांगलं. बघू शकताय तुम्ही. हे बघा, सेम लोखंडी तव्यावरती पण मी बॅटर ओतून घेतलंय आणि बबल्स आल्यानंतर तेल टाकून घेतलंय. सेम प्रोसिजर आहे. आता हा गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे बघा, आता आपला डोसा एकदम गोल्डन ब्राऊन होतोय, दाखवते तुम्हाला. इझिली निघतो, पण तेल लावायची गरज नाहीये, तेल फक्त वरून लावायचं डोसाला, खाली पाणीच टाकायचं. हे बघा, तुम्ही असाही खाऊ शकता किंवा मग याची साईड पलटून घ्या.
आणि दोघीकडनं याला चांगला शेकून घ्या. त्यानंतर गॅसवरून उतरवून घ्यायचं आपल्याला. आता आपण साईड पलटवून घेऊ. हे बघा, आपला डोसा रेडी आहे. आता आपण याला उतरवून घेऊ. तर आपला हेल्दी असा गव्हाच्या पिठाचा डोसा रेडी आहे, व्हीट डोसा. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. खूप पौष्टिक आणि हेल्दी आहे, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर तुम्हाला माहितीच आहे काय करायचं आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि ऑलरेडी तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं असेल तर प्लीज प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि होईल तेवढा शेअर करा. Thank you.